तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. श्री क्षेत्र नृसिंहवाडी दत्त जयंतीसाठी सज्ज. श्री दत्त देव संस्थान व ग्रामपंचायतीने केले नेटके नियोजन. श्री दत्तप्रभूंची राजधानी समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी श्री दत्त जयंतीच्या उत्सवासाठी सजले आहे. नृसिंहवाडी येथील श्री दत्त मंदिरात शनिवारी सायंकाळी पाच वाजता होणाऱ्या दत्त जयंतीची तयारी पूर्ण झाली आहे. दत्त देव संस्थान आणि ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने भाविकांच्या सोयीसाठी आवश्यक त्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. या सोहळ्यासाठी दत्तदेव संस्थान, नृसिंहवाडी ग्रामपंचायत, पोलीस प्रशासन यांच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली आहे. लाखोंच्या संख्येने भाविकांची उपस्थिती असणार आहे. त्यामुळे नृसिंहवाडी ग्रामपंचायतीने वाहतुकीच्या नियोजनासह भाविकांसाठी चार ठिकाणी वाहने पार्किंगची व्यवस्था केली आहे. श्री चिमासाहेब जगदाळे कॉलेज, नृसिंहवाडी औरवाड पुलाजवळ, माहेश्वरी मंगल कार्यालयाजवळ वाहने पार्किंग करता येणार आहेत. दत्त देवस्थानच्या वतीने भाविकांसाठी दर्शन रांग व्यवस्था, पिण्याचे पाणी, महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी, सचिव संजय पुजारी यांनी सांगितले. दत्त जयंतीबाबत प्रशासनाच्या वतीने अप्पर पोलीस अधीक्षक समीरसिंह साळवी, तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी ग्रामपंचायत आणि देवस्थानची एकत्रित बैठक घेऊन आढावा घेतला. यावेळी प्रशासनाच्या वतीने सूचना देण्यात आल्या. दत्त जयंतीच्या दिवशी शनिवारी शिरोळ कुरुंदवाड मार्गावर ऊस वाहतूक बंद करण्याच्या सूचना साखर कारखान्यांना देण्यात आल्या आहेत. नृसिंहवाडी येथे दत्तदर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी सर्व सोयीसुविधा उपलब्ध करण्यात आल्याची माहिती सरपंच सौ चित्रा रमेश सुतार, ज्येष्ठ नेते धनाजीराव जगदाळे, उपसरपंच रमेश मोरे, ग्रामविकास अधिकारी एस पी कांबळे यांनी दिली. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य चेतन गवळी, तानाजी निकम, अमोल विभुते, विद्या कांबळे, मंगल खोत, अनघा पुजारी, पूनम जाधव यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी श्री दत्त जयंती सोहळा चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी उत्तम नियोजन करण्यासाठी विशेष परिश्रम घेत आहेत. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
पार्किंगचे ट्रॅक आखून घेतलेले आहेत. त्यानंतर पाणी पुरवठ्याचा आणि त्याच्या स्वच्छतेच्या दृष्टीनं पाण्याच्या टाक्या साफ करून घेतलेल्या आहेत. पाण्याचा तिकडचे जे मोठे फिल्टर हाऊस आहे त्याच्यामधले देखील गाळ काढून ते स्वच्छ करून घेतलेलं आहे. म्हणजे स्वच्छ पाण्याचा पाणी पुरवठा हा व्यवस्थित होऊ शकेल. गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पाण्याच्या टाक्या बसवल्या, त्या स्वच्छ करून घेतलेल्या आहेत, निर्जंतुक करून घेतलेलं आहे. त्याशिवाय स्वच्छतेच्या आणि दृष्टीनं काम अजूनही चालू आहे. गेल्या दोन दिवसामध्ये बऱ्यापैकी सगळी तयारी म्हणजे जवळजवळ आत्ता नव्वद पंच्याण्णव टक्के तयारी झाली आहे आणि बाकीच्या तयारीच्या पाठीमागं आम्ही लागलेलो आहोत.
सालाबादप्रमाणे चौदा डिसेंबर रोजी दत्त जयंती होत आहे. तर ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व कामकाजाचा पूर्ण होत आला आहे. माजी यशवंत सरपंच धनाजीदादा जगदाळे, उपसरपंच रमेश मोरे, ग्रामविकास अधिकारी एस पी कांबळे आणि गाव ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी या सर्वांनी मिळून कामकाज आता पूर्ण क होत आलं आहे.